पुण्यातल्या अरण्येश्वर भागामध्ये गुंडांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. सात ते आठ चार चाकी गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे आणि रात्रीच्या वेळी ही तोडफोड झाल्याची माहिती कळतीये. दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं ही तोडफोड केल्याची माहिती कळतीये. पोलिसांकडून परमेश्वर भागातील अनेक सीसीटीव्ही तपासण्याचं काम आता सुरू आहे. तर पुण्यामधून ही घटना पुढे येते. धक्कादायक बातमी आहे. अनेक चारचाक्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. दहशत निर्माण करण्याच्या हेतून अशा प्रकारची ही घटना घडल्याचं कळतंय. या चारचाक्यांच्या का काचा फुटलेल्या दिसतात. पुण्यामध्ये गुंडांची एक प्रकारे ही दहशत माजवण्यासाठी हा सगळा प्रयत्न होता. तर काय नेमकी सगळी घटना झाली जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील अरण्येश्वर परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळेमध्ये अज्ञात जे टोळक्यांनी आहे या परिसरातले सात ते आठ गाड्या या ठिकाणी फोडलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहताय, गाड्यांच्या ज्या आहेत काचा फोडलेल्या आहेत. ही एक गाडी झाली, या साईडला ही काही गाड्या आहेत, त्यांच्याही काचा फोडण्यात आलेल्या आहेत. खरं तर या परिसरामध्ये वारंवार या घटना घडतच असतात. आपल्या सोबत ज्यांच्या गाड्या फोडल्यात त्या आहेत. का ही तुमची गाडी आहे का?
अ, ही माझी गाडी नाही आहे, पण ही खैरनारांची गाडी आहे आणि या ठिकाणी मी राहते, स्थानिक नगरसेविका असून सुद्धा. अ, या ठिकाणी आमच्या या अरण्येश्वर चौकात, तावरे अ, चौक म्हणूया, अरण्येश्वरचा चौकच म्हणून ओळखतात, संतनगर चौक. तर इथे अ, रात्री दीड वाजता अ, चोरट्यांनी, चोरटे म्हणूयात किंवा जे काही अ, गुंड आहेत, तर ही दहशत माजवण्याचा हा प्रकार इथे आता सुरू झालेला आहे. त्याची अनेक उदाहरणं एवढ्या आम्हाला या महिन्याभरात आलेली आहेत. या जवळजवळ आत्ता या ठिकाणी चार गाड्या आमच्या नजरेच्या समोर आहेत आणि त्यांनी तिकडून अ, अरण्येश्वर अ, कावरे उद्यानपासून सुरू केलं. अ, पलीकडे मेडिकल आहे, त्या मेडिकलच्या दारामध्ये दोन गाड्या फोडल्यात आणि या ठिकाणी चार गाड्या आहेत.
या परिसरामध्ये सीसीटीव्ही नाही का?
बिलकुल सी सी टी व्ही नाही आहेत या ठिकाणी. आम्ही वारंवार सी सी टी व्हीची मागणी केली. महापालिकेने जवळजवळ या अ, परिसर प्रभागामध्ये दोन कोटी रुपये सी सी टी व्हीसाठी खर्च केले. त्या सी सी टी व्हीचे स्पॉट जे आहेत हे पोलिसांनी जिथे रेकमेंड केले तिथंच त्यांना लावलेले आहेत. परंतु दु- दुर्दैवाने पोलिसांना हे हा भाग त्यांना सी सी टी व्हीमध्ये कव्हर करा असं वाटलं नाही आणि सर्वात जास्त घटना ज्या घडत आहेत त्या इथंच घडताना आढळून येत आहेत.
तर पोलिसांचं पेट्रोलिंग होतं का या परिसरात?
बिलकुल होत नाही.
नक्कीच या ठिकाणी स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की या परिसरामध्ये पोलिसांचं पेट्रोलिंग होत नाही, त्यामुळे गाड्या फोडण्याचं प्रमाण हे या परिसरामध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन नितीन सानवसह निलेश खरमारे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.